जय हिंद. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel. मिरज नगरीचे उमदे नेतृत्व, भावी नगरसेवक पदाचे दावेदार, तिरंगा न्यूज महाराष्ट्रचे संस्थापकीय संपादक जनाब सलीमभाई जुल्फिकार अत्तार. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यातील प्रसिद्ध आरोग्य व कला पंढरी मिरज नगरीत वास्तव्यास असणारे फुलारी कॉर्नर तिरंगा चौकातील पारंपरिक व्यावसायिक, बहुजन समाज पार्टी मिरज विधानसभा प्रतिनिधी, बहुजन कामगार संघटनेचे मिरज तालुका संघटक, हिंदू मुस्लिम भाईचारा कमिटीचे पुरस्कर्ते, मैत्रीच्या दुनियेतील राजा माणूस, भारतीय लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकारिता तिरंगा न्यूज महाराष्ट्रचे संस्थापकीय संपादक, निर्भीड व परखड विचारांचे खंदे समर्थक जनाब सलीमभाई जुल्फिकार अत्तार यांनी मिरज भागात शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय, व्यावसायिक क्षेत्रात आपल्या कुवतीनुसार अनेक लोकोपयोगी उपक्रम राबवले. तसेच कोरोना महापूर काळात आपला जीव धोक्यात घालून पीडित, समस्याग्रस्त, आजारी लोकांना गरजेवर आधारित मदत केली आहे. तसेच समाजाच्या हितासाठी त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी मोर्चा, धरणे आंदोलन करून समाजातील विविध प्रश्नांना न्याय देण्याचं काम केलंय. सलीमभाई यांनी भारतीय संविधान दिनाचं औचित्य साधून देशप्रेमापोटी डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य यांच्या सहकार्याने फुलारी कॉर्नर मिरज येथे तिरंगा चौक असं नामकरण मार्गस्थ केलंय. त्याचप्रमाणे तिरंगा चौक लक्ष्मी मार्केटमधील सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका आयुक्तांनी हातगाडीवर व्यवसाय करून पोट भरणाऱ्या तसेच छोटे मोठे फळभाजी विक्रेते, तयार कपडे व्यावसायिक यांचा बाजार उठवून संसार उद्ध्वस्त केलाय. अशा छोट्या मोठ्या व्यावसायिकांच्या न्याय हक्कासाठी सतत धडपडणारे नेतृत्व म्हणजे जनाब सलीमभाई अत्तार होय. समाज, युवा, महिला वर्गांचा एकमुखी पाठिंब्यावर सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचा भावी नगरसेवक पदाचे दावेदार म्हणून आज जनाब सलीमभाई अत्तार यांच्याकडे बघितले जाते. भावी नगरसेवक पदाचे उमेदवार म्हणून जनाब सलीमभाई अत्तार यांना सामाजिक कार्यकर्ता संघटनेचा जाहीर पाठिंबा. त्यांच्या या भावी नगरसेवक दावेदारीबद्दल मिरज भागातील समाज, महिला मंडळे, युवा मित्रमंडळी, समाजसेवक, पत्रकार, व्यावसायिक क्षेत्रात त्यांचे अभिनंदन होत आहे. संवैधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.